घालोनी लोटांगण मस्तकांजली विनिवित वचन तात्या तुझे निधर्मे करून सकळ कल्याण पावलो.
हा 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 प्रभो रामचंद्र भगवान. दोन्ही हात जोडले महाराज रामप्रभूंनी राजा दशरथाला आणि रामराया आपल्या बापाला वडिलांना काय म्हणत आहेत? तुमच्याच कृपा आशीर्वादानं, तुमच्याच पुण्याईनं, तुमच्याच पाठबळानं हे सगळं यश मला मिळालेलं आहे. तुम्हीच माझ्या पुण्याईचं खरं आणि यशस्वी करणारे आहात.
आमचे देखा काटा चरित तो तुझा प्रताप निश्चित तुझे निधर्मे आम्ही सनात ख्याती अद्भुत पावलो.
हा, सूर्यवंशासारख्या पवित्र घराण्यामध्ये जन्माला येऊन राजा दशरथांचं कौतुक परमात्मा रामप्रभू करू लागले वडिलांचं. अरे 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 अरे, तुमच्यामुळं मला हे भाग्य प्राप्त झालं, तुमच्यामुळं जे देव सुटले बंदीखान्यामधून, राजा रावणाला मारण्यासारखं महान अवताराचं कार्य तुमच्या कृपा आशीर्वादानं माझ्याकडून पार पडलं, असं म्हणून भगवान रामराया आपल्या वडिलांचं दर्शन घेऊ लागले.
तूच आमचा निज पिता सद्गुरु तूच तत्वता तुझे निसकळ कृतार्थता बहुताता काय सांगू.
हा हा हा, तुमच्या शिकवणीचा, तुमच्या प्रबोधाचा, तुमच्या ज्ञानाचा वापर करूनच मी सगळं कार्य केलेलं आहे. म्हणून माझे नुसते बापच तुम्ही नाही, तर तुम्ही माझे सद्गुरू आहात. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझे मन, कृष्ण हे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा. आता सगळं तुम्हीच आहात माझा. भगवान रामराया राजा दशरथांचे कौतुक करू लागले. माझं यश म्हणजे तुम्ही आहात. मला तुम्ही जन्म दिलात, मला तुम्ही ज्ञान दिलात, मला तुम्ही आचरण शिकवलं, म्हणूनच मी माझ्या जीवनामध्ये यशस्वी झालो आणि देवांना सुद्धा बंदीखान्यातून सोडवू शकलो. राजा रावणासारखा महान कपटी त्याला मारण्यासाठी तुमच्याच कृपेचा आशीर्वाद मला कारण पडला म्हणू लागले.
स्वामिनी आज्ञा पिले ज्या रीती मी संपादीन त्याच स्थिती चिंता न करावी निश्चिती अनुज्ञा स्थिती संपादिन.
हा आजपर्यंत आयुष्यामध्ये बापाला रामानं सांगितलं, तुमची आज्ञा मी मोडलेली नाही, तुमची आज्ञा पाळण्यासाठी मी अयोध्येच्या गादीला लात मारली. गुरुपुष्य अमृताच्या योगावर सूर्य उदयाला मला राजगादी द्यायचं तुम्ही ठरवलं होतं तात, परंतु आईचं वचन पूर्ण करण्यासाठी मी त्याच मुहूर्तावर वनवासाला निघून आलो. वनवासासारखं खडतर व्रत मी तुमच्या आज्ञेनं पाळलेलं आहे, तर आता अयोध्येची गादी स्वीकारण्याचं हे तुमचं जे विनंती वचन आहे मी का मोडन? आता तुम्ही म्हणाल तसंच मी मागन, मी सेवाधारी आहे. रामराया म्हणतात आता मी अयोध्येला जातो, भरताची भेट घेतो, शत्रुघ्नाला आनंदी करतो, तिघी मातांना भेटतो आणि अयोध्येच्या गादीवर बसतो.
हेच उत्तरोत्तर मागत तुमच्या अनुग्रह निश्चित तेने सकळ अर्थ संपादत आमचे व्रत ते किती.
हा रामाने सांगितलं मी किती काय तुमच्या पुढं, फक्त तुमचा कृपेचा हात माझ्या मस्तकावर असावा, तुमच्यासारख्या वडिलांचा कृपा आशीर्वाद माझ्या मस्तकावर असल्यावर अयोध्येच्या गादीचं राज्य धर्मनिष्ठ असं मी करीन. भगवान रामप्रभू ग्वाही देत आहे.
सकळाचे निजानुमते संपादीन सावचित्ते तुझे अंतरंग निश्चित ते सर्वार्थ निज पूज्य.
हा, तुमचं जे अंतर आहे, सगळ्या लोकांचं अंतर, त्या सगळ्या लोकांचं अंतर जाणून मी राज्य कारभार करीन, कुणाचंही मन दुखवू देणार नाही. परमार्थिक जीवन जगणाऱ्यांना मी निर्भयपणाने परमार्थिक आणि साधू संतांचं रक्षण करीन. रामप्रभू आणि दशरथ राजांना म्हणू लागले.
सखा विनीत बंधू भरत शत्रुघ्न तुझा परमाप्त राजपत्न्या तिघी येत संतोषयुक्त करीन.
हा, भगवान रामराया आश्वासन देतात बापाला स्वर्गाला जाण्यापूर्वी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त आशीर्वाद द्या. आता जाणार, भरताला भेटणार, शत्रुघ्नाला भरताला तिघी मातांना मी आनंदित करणार, तुम्ही काळजी करू नका.
चिंता न करावी ताता आज्ञेप्रमाणे यथार्थता संपादीन मी सर्वता न करी चिंता विक्षेप.
हा, चित्ताच्या ठिकाणी कधी कधी विक्षेप होत असतो, तो जावा म्हणून भगवान रामराया आपल्या बापाला म्हणतात, तात तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका, तुम्ही मनामध्ये विक्षेप ठेवू नका, निर्भयपणाने राहा, आनंदाने स्वर्गामध्ये राहा. तुमच्या आज्ञेप्रमाणे मी अयोध्येच्या गादीवर बसून सगळ्यांना समाधानी करीन.
पाहोन या उत्तम लोकासी ममता नसावी मानसी तुम्हा शिष्याची वचने ऐसी सकळ लोकासी उपदेश.
हा, लोक लोकांतरामध्ये उपदेश करण्यासाठी अनेक प्रकारच्या आनंदाचा उपभोग आनंदाने घ्या तुम्ही, असं राजा दशरथाला भगवान रामप्रभू म्हणतात.
पावोनिया उत्तम लोका ममता धरिता देख पुण्य वेचे निसेक आवश्यक भूतळा येती.
हा, ऐका बाबा, पुण्य लोकांच्या ठिकाणी उत्तम लोकाला जात असताना पुण्य कारणी करावं घालावं लागतं. पुण्याई शिवाय वरचा लोक कधीही प्राप्त होत नसतो. तेव्हा राजा दशरथाला भगवान रामराया म्हणतात, स्वर्गातून लोक लोकांतरामध्ये अनेक प्रकारचे आनंदाचे भोग घेत असताना तुमच्या पुण्याचा वापर करा आणि त्या भोगाचा उपभोग घेऊन तुम्ही आनंदाने राहा, काळजी करू नका.
म्हणून या पुण्यश्लोक ममता निसेच सांडोनी या उत्तम लोक अक्षय सुख भोगिती.
आणि ऐका, म्हणूनच पुण्यवान लोक सगळ्या ममतेचा त्याग करतात, मायेचा त्याग करतात, ममतेला दूर ठेवतात आणि उत्तम लोकांच्या ठिकाणी अनेक प्रकारचे उच्च भोग आणि त्यांना प्राप्त होतात.
ज्यासी गत्यंतराचे दुःख तेही अमता ममता निसेक सांडोनी आवश्यक ब्रह्मसुख भोगिती.
आणि मग त्यानंतरच जे गत्यंतर आहे महाराज, ते ठिकाण आहे महाराज, ते प्राप्त होण्यासाठी गत्यंतराच्या ठिकाणी जाण्यासाठी शेवटी उत्तम लोकांचे भोग भोगून इच्छेप्रमाणे वैकुंठ पद प्राप्त होतं म्हणतात.
येथे नाही मी पण लोक लोकांतर नाही जाण येथे गत्यंतर गणी कोण गमनाभिमान सांडुनी.
अरे गमनाचा अभिमान सोडून गत्यंतराचा विचार कोण करेल महाराज? जिथं मीतू पण नाही, जिथं दृश्य दृष्टा दर्शन तिन्ही अवस्था नाहीत महाराज, असं ठिकाण जे महाराज, आणि त्या ठिकाणी तो जीव जातो म्हणतात.
या लागी चतुरी अहम ममता सांडोनी दुरी स्वय ब्रह्म साक्षात्कारी पावती उरी नुरवोनी.
आणि म्हणून अशा प्रकारानं ब्रह्म साक्षात्कार पदवीचं जे ठिकाण आहे ना, त्या ठिकाणी आणि सहजच प्राप्त होईल असं परमात्मा रामराया आपल्या वडिलांना बोलतात.
ऐकता श्रीराम वचन दशरथ झाला सुखायमान सांडोनी आणि अभिमान ममता पूर्ण सांडली.
अशा प्रकारे भगवान रामरायाचं वचन, अमृत वचन राजा दशरथानं ऐकलं महाराज.
बाप्पा चल
आणि दशरथाच्या मनामध्ये अत्यंत आनंद झाला, आनंद बहारून आला आणि अत्यंत आनंदाने त्या ठिकाणी राजा दशरथ जो आहे तो काय म्हणू लागला म्हणतात,
10 राहिला 10. 58 58.
58 58.
58 चालू आणि 10 एक 58 चालू.
जमतंय का नाही?
नाही
नाही माझं
नाही दिसणार मला. वाचा थोडं थोडं वाचा.
ए पोरा बसा ना.
गुलाबी.
बसते बसते.
नाही
नाही, माझा जास्त खेळ आहे हो.
दिसना मला.
58.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान. अहं ममता सांडिता तेथ पूर्ण ब्रह्म रघुनाथ. आईसा बाणीला निश्चितार्थ आनंद अद्भुत उतंबळला.
भगवान रामप्रभूचं बोलणं ऐकलं महाराज. कारण अहम ममता जे त्या अहम ममतेला पूर्ण सोडून दिल्याशिवाय उत्तम लोकाची प्राप्ती नाही महाराज. आतापर्यंत स्वर्गामध्ये होते दशरथ, तोपर्यंत माझी मुलं माझ्या रामाचं काय ही ममता होती. परंतु रामाने आता दशरथाला सांगितलं, आता उत्तम लोकांमध्ये जात असताना अहममताला जवळ घेता येत नाही. राजा दशरथाने भगवान रामप्रभूचं हे बोलणं ऐकलं आणि अहम ममतेचा त्याग केला म्हणतात.
पुत्र स्नेह सांडोन तेत बुद्धांजली अति विनीत सांगता झाला निजव्रतांत इरधत जे होते.
आणि मग अशा प्रकारानं त्या ठिकाणी दोन्ही हात जोडले महाराज आणि विनंती परिशब्दामध्ये त्या ठिकाणी आणि मग काय म्हणू लागले म्हणतात,
पुत्र वियोग रघुनाथा तुझ्या नामाची दृढता लागली अनिवार्य चित्ता राम स्मरता देहांत.
राजा दशरथाने विनयतेनं बोलायला सुरुवात केली, रामा तुझ्याबद्दलच माझ्या मनातलं प्रेम जे होतं त्या प्रेमाला पाझर फुटला आणि माझं प्रेम उद्ध्वस्त झालं. कैकेयीनं तुला वनवासाला जेव्हा पाठवलं त्यावेळेस माझ्या हृदयामध्ये हृदयस्फोट झाला आणि रामा राम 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 म्हणता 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 माझा जीव निघून गेला, माझा प्राण निघून गेला. राजा दशरथ सांगत होते.
नामाचे फळालोली नामे पावे उत्तम लोक, भोग भोगता सकळी नाम निश्चय न विसरे.
राजा दशरथानं आपला अनुभव सांगितला. रामा तुझ्या नामामध्ये किती मोठी ताकद आहे ते बाप सांगायला लागला. ज्याचा लेक राम आहे त्याचा बाप स्वर्गामधले उपभोग भोगून खाली आलाय आणि रामाला सांगत आहे, रामा वनवासाला तू गेला तर माग तुझ्या स्मरणामध्ये माझा जीव गेला. रामाचं नाव तोंडामध्ये येत असताना जर जीव गेला तर तो जीव कधीही आणि वैकुंठाला गेल्याशिवाय राहत नाही. लक्षात ठेवा, अंतकाळाच्या वेळेला नामाचं स्मरण मुखामध्ये यावं म्हणून आयुष्यभर भजन आहे, तरी सुद्धा भगवंताचं नाम मुखामध्ये येत नाही. तुकोबाराय म्हणतात, राम कृष्ण म्हणता जावो माझा प्राण, हेची कृपा दान मागत असे. कृपेचं दान तुकोबारायांनी मागितलं, हे भगवंता राम कृष्ण म्हणता म्हणता माझा प्राण जाऊ दे. दशरथाने सांगितलं, रामा तुझ्या विवेकानं माझं हृदय फुटलं, जळालं आणि राम म्हणून माझा जीव गेला. स्वर्गामध्ये गेलो आणि स्वर्गातले भोग भोगले. आता उत्तम लोकांच्या ठिकाणी जाण्यासाठी तुझं नाम माझ्या साथीला आहे म्हणू लागले.
नामे झाला साक्षात्कार प्रत्यक्ष भेटला सीतू रघुवीर, ताप निमाला समग्र नामसाचार परब्रह्म.
भगवान रामरायाला दशरथाने सांगितलं, रामा तुझं नाव परब्रह्म रूप आहे, कारण तुझ्या नामाचा अनुभव मलाच आला. स्वर्गामधून परत तुझं दर्शन आणि तुझी भेट घेण्याची संधी मला प्राप्त झाली ते फक्त तुझ्या नामामुळेच. आता तुझं नाव परब्रह्म आहे.
उत्तम लोकी असता ममता होती रघुनाथा, पुत्र भेटावे तत्वता अशी चिंता निवार.
गेलो होतो उत्तम लोकांच्या ठिकाणी जसं जसं पुण्य असेल त्या त्या पुण्याच्या जोरावर माणूस आपापल्या लोकांतरामध्ये तो जीव प्रवेश करत असतो. स्वर्लोक, भुवरलोक, यमलोक, तपलोक, अनेक प्रकारचे 21 स्वर्गापर्यंत अनेक लोक आहेत महाराज. अशा अनंत ब्रह्मांडामध्ये हा जीव फिरत असतो वेगवेगळे देह धारण करून. राजा दशरथाने सांगितलं, रामा तुझ्या नाम चिंतनात मला मरण आलं म्हणून उत्तम लोकांच्या ठिकाणी गेलो, तिथं अनेक प्रकारचे भोग भोगत होतो, परंतु भगवान रामराया तुझी भेट व्हावी अशी माझ्या मनामध्ये इच्छा होती आणि ती इच्छा माझी आज पूर्ण झाली असं दशरथ राजे म्हणतात.
नावडे वैकुंठ कैलास स्वर्ग भोग पै निशेष, ममता होती बहुवस ते आशेष निमाली.
माझ्या अंतःकरणामध्ये जी माया होती महाराज, ती माया आता निघून गेली बाबा. म्हणून तुकोबाराया म्हणतात, जया परमार्थाची चाड त्याने सांडावे लिगाड.
चाड तेने सांग लिगाड
आणि दोन गोष्टी अत्यंत धोकेदायक आहेत महाराज, एक सोनं आणि दुसरी बाई.
आणि बायको.
स्त्रिया धन बारे खोटे, नागवले मोठे मोठे, म्हणून सांडा दोन्ही आणि सुख पावाल निधानी. स्त्री आणि धनाचा जोपर्यंत त्याग होत नाही तोपर्यंत माया कमी होतच नाही. त्या राजा दशरथानं सांगितलं, किती उत्तम लोकांमध्ये गेलो पण माझ्या अंतःकरणामध्ये मायाच होती आणि त्या मायेच्या पोटी माझ्या लेकराची पुन्हा एकदा गाठ पडावी असं वाटलं, ती माझी इच्छा पूर्ण झाली. भगवान रामा, आता तुम्ही जे सांगितलं ना ते मी लक्षात धरून मायेचा त्याग करून जातो असं दशरथ राजे म्हणतात.
देखता श्रीरामाची मूर्ती ममता निवाली निश्चिती, निश्चेष हरपली प्रकृती चैतन्य स्थिती बाणली.
आता भगवंताच्या मुखातला शब्द आहेत महाराज, रामाच्या मुखातला अमृत शब्द ऐकल्यानंतर समाधान झालं दशरथांच्या मनाचं, माया पूर्ण निघून गेले महाराज. अमृताच्या शब्दानं, गोड शब्दानं परिवर्तन होत असतं. म्हणून साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे शब्द नसतात महाराज, ते अमृताचे कल्लोळच असतात.
अमृताचे
ते ग्रहण केल्यानंतर जीवनाचा उद्धार होतो. अशा प्रकारे राजा दशरथ आणि रामाचा अमृत शब्द ऐकलं, मन समाधान पावलं.
निमाले मी तुपन मावळले दशरथ पण, मावळले श्रीराम पण, ब्रह्म परिपूर्ण अद्वय.
आणि मध्ये राजा दशरथाची अवस्था ब्रह्मरूप झाली महाराज. रामाकडे बघता बघता आठवण आठव निघून गेला, आठवण आठवे गेला, भावा भावन झाला स्वयमेव पांडुरंग. ही अवस्था राजा दशरथाची झालेली आहे.
एका जनार्दना शरण पिता पुत्राचे दर्शन अहं ममता सांडून ब्रह्म परिपूर्ण प्रबोधिले.
परिपूर्ण ब्रह्म याचा प्रबोध करणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं कथन नाथ माऊली म्हणतात माझ्या सद्गुरू जनार्दन माऊलींच्या कृपेने सांगितलं. राजा दशरथ उत्तम लोकाहून वेळाचल पर्वताच्या ठिकाणी आले. रामराया, लक्ष्मण आणि आई सीतामाई तिघा जणांची आणि दशरथ राजाची भेट झाली. अशा प्रकारचा गोड आनंदाचा प्रसंग जो आहे तो गोड प्रसंग परमात्मा रामरायाच्या कृपेनं मी तुमच्या पुढे सांगितला असं नाथ माऊली म्हणतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्धकांड एका कार्टिकाया दशरथ समाधान नाम 69 अध्याय गोडा श्री रामचंद्रार्पणमस्तु. ढोल श्री ज्ञानदेव प्रभो रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
रघुपती.